आईनं काय दिलेलं आहे दाखवते. गावाकडून चपात्या, सागर आलेले आहेत पोरं ती, आणि सोबत ह्या वड्या. पण ह्या चपात्या सातच होत्या, सात पुरत नव्हत्या. तुम्ही म्हणताल हातातलं कुठे गेलं, तर त्याचं कडं निघाले ते काढून ठेवले. तर सातच होत्या, पुरत नव्हत्या. आपण पाच माणसं, शेरू वगैरे, त्यामुळे मग पुन्हा पीठ मळलं, पुन्हा चपात्या केल्या. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि आजचा व्हिडिओ जो होता ना तो तुम्हाला 3:30ला यायचा, तो संध्याकाळी 9ला आला आहे. पण हो, आजच्या दिवसच, त्याच्यामागं कारणं होती म्हणून कळेल तुम्हाला पुढंच. पण रेग्युलर नाही, रेग्युलर माझं 3:30चं टायमिंग जे दुपारी ठरलेलं आहे तेच. असो, संध्याकाळचं किचन मी अशा पद्धतीनं आवरून घेते. आईकडून आलेल्या पालेभाजी जी होती ना ती स्वच्छ धुतल्या, कारण मला सकाळी बनवायची होती मेथी. बाकी कोथिंबीर वगैरे धुवूनच ठेवते मी. गेल्या वेळची स्टोअर कशी केली मी शेअर केलेलं आहे. पण असं खूप खूप कमेंट आहेत, रुटीन शेअर कर, कारण माझं यूट्यूब फॅमिलीला जे आवडतं ते त्या गोष्टी मी शेअर करत असते आणि करत राहणार आहेत. I know लवकरच माझी रुटीन पण जे काय तुमच्या कमेंट आहेत त्याच्यावरती बघायला मिळेल. त्यातल्या नाईट रुटीनबद्दल भरपूर साऱ्या कमेंट आहेत, तर करेन लवकर शेअर. सकाळी सकाळी ते जेवढं काय होतं ना ते काढलं, कारण संध्याकाळी मी काय करते ना, एक्स्ट्राचं काय काय असेल ते क्लीन करून ठेवते, जेणेकरून सकाळी मग काढता येतं आपल्याला. मसाल्याचा डबा मला स्वच्छच करायचा होता, कारण महिन्यातून एकदा तरी मसाल्याचा डबा स्वच्छ करते. सगळं काढून ठेवलं. त्याच्यानंतर मी बनवत आहे भाजी. सोबतच गावाला जायची गडबड वगैरे काय कसं सगळं डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगेन, कारण तुम्ही म्हणसाल परवा तर अशी म्हणली मुलांची स्कूल सुरू झाल्या, म्हणजे सुरू झाल्या ना आता कुठून निघालीस तू, म्हणजे सगळं उलटंच तुझं गाणं आहे का, अशा पण कमेंट येतील. पण हो, पूर्ण व्हिडिओ ऐका आणि मग कमेंट करा, म्हणजे तुम्हाला सगळे डिटेल्समध्ये कारणं कळतील. तर जी मी भाजी बनवणार आहे ना शेपूची, ती भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही आहे. कोणाला ढेकरा येतात, कोणाला काय, कोणाला काय, कोणाच्या दातामध्ये अडकते. आणि गावाकडे आईनं काय केलेलं आहे, भाजी भरपूर लावलेली आहे. म्हणजे त्यांचं आता हे पण सुरू झालेलं आहे आठवडी बाजार वगैरे, तर त्याच्यासाठी तांदूळ आणि जी कुठली डाळ असेल ना ते आम्ही भिजत घालतो आणि मग घालतो. बरेच जणांना वाटेल की अरे ह्यात तांदूळ कसा घातला जातो, तर हो, शेपूची भाजी मी जास्त शेअर करत नाही, कारण तुमच्या दादाला ना शेपूची भाजी आवडत नाही आहे. असं म्हणतात की त्याचा वास येतो, करपट ढेकरा येतात, दातामध्ये अडकतं, आणि म्हणून जास्त प्रमाणात मी आणत नाही. पण शेपूचे खूप सारे फायदे आहेत शरीरासाठी. प्रत्येक गोष्ट प्रत्येक जागी त्याच्या त्याच्या ती ती बरोबर असते, फक्त त्याचे गुणधर्म जे असतात ना ज्याच्या त्याच्यानुसार असतात आणि ते आपल्याला त्या त्या वेळेला कळतात. त्यामुळे शेपूसुद्धा बेस्ट आहे, पण काही गोष्टींमुळे बऱ्याच जणांना आवडत नाही. तर साधी सिंपल भाजी बनवलेली आहे. हिरवी मिरची लसूणची फोडणी दिलेली आहे, डाळ तांदूळ टाकलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं, थोडंसं पाणी घातलं, कारण तांदूळ डाळ शिजणं गरजेचं आहे. आणि मस्तपैकी झाकून दिलं. शिमला मिरची, ढबू मिरची, भोंगी मिरची, <laughs> कोणाकोणाच्यात काय काय नावं म्हणली जातात सांगा. तर आपल्या म्हणजे माझ्या माहेरी म्हणजे मामांकडे आईकडे पण ढबू भोंगी म्हणलं जातं, तुमच्याकडे काय म्हणलं जातं? भोंगी मिरची तर अवश्य म्हणलं जातं सोलापूर भागामध्ये असो. तर ते कट करून घेतलेले आहे. त्याच्यासाठी जिरं मोहरीची फोडणी घातलेली आहे. कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. विळीवरती सध्या मी कांदा चिरत आहे. चॉपरसारखाच होतो चिरायला गेलं तर, फक्त जपून कट करावं लागतं. आणि बेसन जे आहे ना, 1-2 चमचे बेसन ना मी त्या कांद्यामध्येच टाकलं आणि भाजून घेतलं, बारीक फ्लेमवर भाजून घेतलं. त्याच्यानंतर हळद, धना पावडर, जिरा पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, घरचं काळं तिखट सगळं टाकलेलं आहे. व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. बेसन जे टाकलेलं आहे ते भाजणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग मिरची जी आहे आपली ती घातलेली आहे, ढबू मिरची. आणि मग चवीनुसार मीठ घालायचं आहे. झाकूनच वापरायचं आहे, त्याच्यात पाण्याचा थेंबसुद्धा घालायचा नाही आहे. फक्त आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी तरतरीतपणे मी आधी ना मिरची जी आहे ती भाजून घेतलेली होती सिंगल. हे आपलं तसंच खायला केलेलं आहे, जसं आपण कोशिंबीर करतो ना तशा पद्धतीने. म्हटलं थोडंसं खातील, तोंडी लावतील, जास्त नाही आहे, थोडंसं आहे त्यामुळं. आणि शेवटी टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. बस, ढबू मिरची जी आहे ती तयार झालेली आहे. बेसन घालून एकदा अवश्य करा तुम्ही ढबू मिरची. त्याच्यानंतर मी बनवलेलं आहे वरण. त्याच्यासाठी कढीपत्ता घ्यायचा आहे, थोडंसं कोथिंबीर घ्यायची आहे, आलं घ्यायचं आहे, लसूण आणि 1-2 हिरव्या मिरच्या घेतल्या तरी बास आहे. एवढ्याचं वाटण करायचं आहे. 2 भाज्या झालेल्या होत्या, वाटण तयार करून ठेवलेलं होतं. तोपर्यंत मुलांना देत आहे दूध, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं की चहाचं त्यांचं पण बंद करून टाकलेलं आहे आणि आजीपुरता तेवढा चहा ठेवलेला आहे. बाकी मग फ्रूट वगैरे. परवा एका कमेंट होती ताईची की ताई अगं आंबट होणार नाही का? तर नाही. आणि हे जे लिंबू आहेत ना अशा पद्धतीनं डब्यामध्ये जर पॅक केले तर तुमचे लिंबू महिना दीड महिना काहीही होणार नाही आहे. अशा पद्धतीनं झाकून ठेवायचे. हलकंसं बघा मी पिळलेलं आहे, अजिबात आंबट नाही, कारण ऑलरेडी आपलं फळ जे असतं ना ते थोडंसं आंबट असतं, त्यामुळे एवढं काही होत नाही. त्याच्यानंतर आईला चहा दिला आणि मग वरण जे आहे ते फोडणीला टाकलं. माझी या दिवशी ना खूप घाई झालेली होती, कारण मला एकतर जायचं होतं, वेळेमध्ये बाहेर पडायचं होतं. एकतर सगळीकडे पावसाचं वातावरण होतं, त्यात आम्ही जाणार होतो एसटीने वगैरे, त्यामुळे माझा गोंधळ एवढा होता ना की म्हणजे माझ्यासाठी ऑप्शन असे होते ना की घरातलं सगळं करायचं आहे, कारण मुलं तर सकाळी 8:30ला पडली बाहेर, नाश्ता वगैरे डबा त्यांचा घेऊन तुमचे दादा गेले आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या वाट बघत मी बाकीचं काम ठेवू शकत नव्हते, त्यामुळे माझी खूप धावपळ झाली. हा जो डबा आहे हा मुलांसाठी दिलेला आहे. टिफिन जे आहे ते मी नक्की शेअर करणार आहे. बऱ्याच जणींना आपल्या आपल्या बाळांना द्यायला टिफिनचा फायदा होतो, त्यामुळे जे चांगलं आहे ते मी तुमच्यापर्यंत नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. हा तुमच्या दादांचा डबा आहे, त्यांना फळ न देताना, कारण ते ऑलरेडी हर्बलाईफ घेतात, त्यामुळे मग मी आपलं सलाड दिलेलं आहे. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, 1 वाजलेले आहेत. आता आम्ही बाहेर पडणार आहोत. जसं की पूर्ण सगळं मी आवरून चालले आहे की जेणेकरून मुलांना पण त्रास नको, कोणालाच त्रास नको. आल्यानंतर ते बघू शकता किचन ओटा वगैरे आवरले, भांडी सुकवत ठेवलेत, मी लगेच लावत नाही. बाकी हॉल वगैरे सगळं टोटली आवरले. ओटी काढले, आजीची ओटी भरायची, आजी बहुतेक तिकडे गेलेले, मी अजून जेवलेलं नाही आहे. आता बघूया, वेळ असेल तर जेवणार. बाहेर पाऊस सुरू झालेला आहे, पुढं जायला लेट होणार आहे आणि सगळं आपण आवरून जायचं म्हटलं तर हा वेळ येतोच, तुम्ही कितीही करा आणि काहीही करा. सगळं वरनं बंद करून आले.
सागर येणार आहे आम्हाला सोडायला.
तर आजी निघताना आजीची ओटी मात्र मी भरलेली आहे. यावेळेला साडी वगैरे घेतली नाही, कारण गेल्या वेळेला मी 2 साड्या दिलेल्या होत्या, त्यामुळे साड्या घेऊ नका असं तिचं म्हणणं आहे. तसंच तुमच्या दादानी काय असेल आपला मानपान हातामध्ये पैसे ठेवले, म्हणलं काय तू घ्या का करा खावा, काय असेल ते असेल तुमचं. आणि एक एक म्हणजे आजीचा स्वभाव आहे ना, कोणी दिलेले पैसे घेत नाही आहे, खूप म्हणजे न द्यावं लागतात, प्रेमानं द्या किंवा ओरडून द्या अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर तुमच्या दादाला आम्हाला सोडायला यायला वेळ नव्हता, कारण ते सकाळी गेले ते मग पुन्हा नाही, कारण का दिवसभरात त्यांचं काम आणि त्यांचं काम इमर्जन्सी असं आहे ना की वरती शेडचं काम आहे, त्यामुळे त्याची लिंक जर मधनं सोडली तर मग बाकीची थांबतात सगळे. म्हणून मग आम्ही सागरला फोन केला आणि सागरला फोन केल्यानंतर मग सागर आलेला आहे, त्याचं काम सगळं अर्धवट सोडून आम्हाला, आम्ही कुठं आलेलो आहोत तर हे जे एरिया आहे ना तावडे हॉटेल, आम्ही जिथं राहतो ना तिथून आम्हाला हे बरं पडतं स्टँडला जाण्यापेक्षा ना, इथं पण येतात बस.
सांगलीत पोचले. सांगलीत पाऊस झालाय बघ जाम, होय ना? पाऊस मोठा पाऊस झालाय.
पाऊस आहे की. पाऊस आमच्या पुढं आहे काय.
चला पाणी पिते जरा. तर आम्ही येऊन बसलोय आता जवळ्यामध्ये. आल्या आल्या गाडी लागल्यामुळे बसलो. गाडी होती सुपरफास्ट, त्यामुळे लवकर आली. तिथून सांगोला जायचं, सांगोल्यातनं सोनंदला जायचं सोडलं, आलोय जवळ्याला.
तिथं बस ग.
हा.
जाते आपल्याकडे तोंड.
नाही ग, ही काय म्हणते बघा, आपल्या रस्त्याकडे तोंड आहे म्हणजे आपल्याकडे जात्या. रोड भरपूर आहेत ग.
नाही.
तर काय घडलेलं सांगते. बुधवारचा दिवस जो होता ना तो आम्ही ठरलेला होता की आजी आणि तुमचे दादा जाणार गावी, कारण आमचा प्लॅन जो बनलेला होता तो सगळा बिघडलेला होता काही कारणास्तव. त्यामुळे मग तुमचे दादा काय म्हणले की बुधवारी नेऊन आजीला मी सोडतो, कारण आजीने एक सलग घाई धरलेली होती. काहीतरी गोष्टी म्हणतात नाही की असं जाणवत असतं का काय असतं देव जाणे त्यांचं त्यांना, पण त्या ठराविक मुमेंटला ना आजी बास आता किती दिवस राहायचे किती दिवस राहायचे असं करतच होते. त्यामुळे मग बुधवारचा प्लॅन ठरलेला. मंगळवारीच ना आदल्या दिवशी ना मला मामांचा फोन आला की तू येणार आहे का, तू येणार होती, काय झालं वगैरे. कारण माझा प्लॅन ठरलेला तर मी त्यांना आधी सांगितलेला होता, पण आमचा म्हणजे प्लॅन बिघडलेला तो नव्हता मी सांगितलेला की आम्ही यायचं राहिले वगैरे ते. आणि अचानक लागले रडायला की तू ये आणि एक रात राहून जा. मला सांगे नाहीत, मी खूप वेळ विचारते तर सांगे नाहीत, तू ये तू ये. मग नंतर पुन्हा सांगायला लागले की माझं बोट जे आहे ते चेंबटलेलं आहे, काही नाही आहे, नॉर्मली आहे, पण तू येऊन जा. मग ठीक आहे म्हणलं, लागलेलं आहे हे आहे. तर मी आईला काहीच सांगितलं नाही, कारण म्हणलं वयस्कर माणसं असतात त्यांना कितपत सहन होतं न होतं, आपल्याला एक ठीक आहे. मग मी नंतर रुपेशला फोन केला, खरं खोटं किती काय बाबा मला व्यवस्थित सांग, त्यांनी काय सांगत नाहीत, कारण लपवाछपीचे खूप धंदे करतात अशी गोष्ट झाल्यानंतर आपल्या घरातली. म्हणून मग रुपेशनं पण सांगितले काय नाही गं वरच्यावर गेले असं तसं. मग तरी पण मी आले, आता इथं आहे तरी पण त्यांनी आम्हाला फक्त चेंबटले एवढंच सांगितलं, हसत खेळत मस्त बोलत वगैरे. पण त्यांचं गांभीर्य काय किंवा कितीपर्यंत आहे काय हे आम्हाला घरी पूर्ण जाईपर्यंत त्यांनी सांगितलं नाही. जेव्हा मी घरी पोचले त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्या करंगळीकडचं जे बोट असतं ना त्या बोटाचं एक कांडं जे असतं ना, ते एक कांडं कट झालेलं आहे. घरचा ट्रॅक्टर आहे, त्याचं काहीतरी काम करायला गेलेले होते आणि ते वरनं निसटलं आणि ते बरोबर आलं ते आलं बोटावर. बाकीची बोटं जी होती ती बाहेर निघाली कृपेने आणि आणि जे बोट सापडलं ना त्या बोटाला तशा पद्धतीने झालेलं आहे. बाकी करंगळीला वगैरे थोडासा मार वगैरे बसलेला आहे. मग आई तिकडून मी इकडून अशा पद्धतीनं आलेलो होतो. म्हणजे काय एखाद्याच्या मागं लागलं म्हणजे म्हणतात ना काय मागं लागतं का काय असतं देव जाणे, पण एवढं असतं माहिती आहे. जसं तुम्हाला आजी बोलली की आपल्या आयुष्यात जे काय असतील त्या गोष्टी कमी होण्यासाठी, म्हणजे निगेटिव्ह गोष्टी जर असतील जास्त तर कमी होण्यासाठी आपल्याला नामस्मरण फार महत्त्वाचं असतं. तशाच पद्धतीनं तुम्हाला जर आयुष्यामध्ये काही असतील तुमच्यावर संकटं तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला दैवी कृपा जी असते ना ती असावी लागते थोडीफार का होईना. म्हणजे त्यातनं होणाऱ्या गोष्टी होणारच आहेत, घडणारं घडणारच आहे, पण तरुण निघतं. जसं बघा आमचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला मी तुम्हाला शेअर केलेला आहे. त्यावेळेला रुपेश होता, त्यावेळेला आम्ही सगळेजण होतो. त्याच्यानंतर पुन्हा ते ट्रॅक्टरचं काय काय झालं, पाक अगदी पायावरून मांडीपर्यंत आलेला होता, ते झालं तोपर्यंत आता हे म्हणजे बऱ्याचशा गोष्टींना आपण म्हणाय गेलं तर कानावरनं जात आहेत, म्हणजे त्या त्या गोष्टी होत आहेत पण त्या कानावरनं जात आहेत. असो जे काय असेल ते त्यांची चांगली कर्म म्हणा सगळं म्हणा बऱ्यापैकी ते ते त्या गोष्टीतून पार पडत आहेत.
ह्याच्या संग खा एखादं.
ओके.
हे नको ते.
तर मामा थोडक्यात सांगा, म्हणजे बऱ्याच जणी कमेंट येणार, नेमकं काय काय झालं त्या दिवशी.
ही देऊ बरं.
काय नाही, ते ट्रॅक्टर मी जोडत असताना ती बोट घावलं खाली,
तिला द्यायला आणले ते का वाईल्या,
हा,
तिथं कट झाला असं, ते काढलंच कट झालं.
मग तिच्या राहू दे, उघडून ठेव जरा.
एक कांड कट झाले. आणि मामाच्या पावर बघा, रविवारी होऊन सुद्धा आम्हाला सोमवारी पण नाही सांगितलं ना तुम्ही, सोमवारी पण नाही आणि मंगळवारी मग मात्र फोन केलाय.
नाही नाही.
आता चांगलं खायचं. आणि हो, ताईंना जर कुणाला जर माहित असेल की बाबा एखादी जखम झाली, आता कसं त्यांचा हा पार्ट आहे ना हा गेलाय बरोबर, तर थोडासा सांगा काय खाल्लं पाहिजे, काय नॉनव्हेज सोडून, की जेणेकरून ती जखम लवकर भरून येईल.
अगं थांब, सोनाला नंदीला न्यायला, सोनाला आणली का? अगं थोडं दे, हाय ते आमच्या.
जसं मी परवा म्हटलं डोंगरगावचा पेढा तो येताना मी आता इथं घेतला, कारण मामांना सगळ्यांनाच आवडतो हा डोंगरगावचा पेढा. आपल्या इथं मी आता घेतला तर 350 रुपये किलोला बसला. आणि कोल्हापूरमध्ये पेढ्यांचे रेट जास्त आहेत. आणि डोंगरगावचा पेढा मी परवा जसं म्हणलेलं तसा हा पेढा आहे.
त्याला भाजी आली आहे तुझ्या अंगाला. लवकर लाल टाकली. एवढी 10 रुपयाला ठेवली. 5 रुपयाला, 10 रुपयाला, 10 रुपयाला.
हे बघा कोण कोण सांगते, मामीची आई, एकीकडनं मावशी, त्यांची नणंद, त्यांची बहीण. तुम्ही बहिणी बहीण लागताय ना आई आणि तुम्ही?
हो, माझी नणंद का एकीकडून.
मामी काय म्हणते, मला तुमच्या हातचं खायचंय. मी मामीला म्हणते मला तुमच्या हातचं खायचंय, मला मामीच्या हातचं खायचंय आज.
मी तर करतेच की हो. पण
मामी म्हणते पनीर करा पनीर करा. म्हणजे याच्या हातचं खाऊन गेले, मामीच्या हातचं मी कधीच खाल्लेलं नाही.
तर बऱ्याच जणींच्या कमेंट होते की आई दिसत नाही. आज तुम्हाला आई दिसलेली आहे, कारण म्हणजे पूजा जी झाली तिथून गेली ती पुन्हा आई आलेलीच नव्हती. येणार होती, तिचं पण 2-3 वेळा प्लॅन बनलेले होते. पण असंच असतं ना की घर प्रपंचिक माणसाचे कधी प्लॅन कॅन्सल होतील आणि कधी काय त्यांचं काही सांगता येत नाही. तसं तिचं 2 वेळा प्लॅन जे होते ते कॅन्सल झाले.
रुपेश बाबर, अरे देवा,
आम्ही दोनदा
बाळ तुमचं बरं आहे?
होय, चांगलं आहे.
बाळाचं नाव काय ठरलं?
समर्थ.
समर्थ. स्वामींचंच नाव ठेवायचंय. बर, मग बाळाला किती दिवस झाले आता?
एक महिना, सव्वा महिना झाला.
बर.
असो ताईनो, जसं मी म्हणलं की अचानक मला गावी यावं लागलं आणि त्यामुळे मग मला ब्लॉगचं जे काय आहे ते दुपारी जमलं नाही. आणि हो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. पूर्ण बघितला असेल तर मनापासून आभारी आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.